स्वामी, तुम्हाला पुरणपोळीच का आवडतो तो खायला?
कपिले, यातच तर जीवनाचं खरं सार आहे. कपिले, आम्हाला सांग, पुरणपोळी करण्याकरता काय काय साहित्य लागतं? गहू, डाळ, तूप, गूळ. आता जर नीट बघितलंस तर या प्रत्येक पदार्थाची आपापली वेगळी चव आहे. पण जेव्हा या सगळ्या गोष्टी एकत्र येतात तेव्हा गोड आणि सुंदरशी पुरणपोळी बनते. त्याचप्रमाणे जेव्हा एकाच घरात राहणारी वेगवेगळ्या स्वभावाची माणसं एकत्र येतात, एकमेकाशी चांगलं वागू लागतात, तेव्हा त्या घरात, त्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो. नाहीतर शिव शंकर शंभू.
Download ShareChat.